नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. बहुजन मुक्ती पार्टीतर्फे दिनांक सहा जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता बदलापूर पश्चिम येथील स्टेशन परिसरातून जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मोर्चाला असंख्य कार्यकर्ते तसेच भाजी विक्रेते उपस्थित होते. यावेळी शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे आणि नगरपालिका मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी पाहायला मिळाली. नगरपालिकेच्या बाहेर दिवसभर कार्यकर्ते ठिय्या आंदोलन मांडून होते. अखेर मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांच्याकडून मोर्चेकरांना आश्वासन देणारं पत्र जारी करण्यात आलं. संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास पत्र जारी करण्यात आलं. त्या पत्रात रेल्वे स्टेशन परिसरात नगरपालिका क्षेत्रातील दीडशे मीटर परिसरात कुठल्याही फेरीवाल्यांना व्यवसाय करता येणार नाही असे नमूद होते. अखेर जन आक्रोश मोर्चाचा समारोप करण्यात आला. तसेच मागण्या मान्य न झाल्यास आमरण उपोषणाचा इशारा दिला जाईल असे देखील आंदोलनकर्त्यांनी म्हटले. प्रतिनिधी राहुल साळवे सोबत अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
नमस्कार, मी राहुल साळवे, ठळक वार्तामध्ये सर्वांचं स्वागत. सकाळपासून रात्र झालेली आहे, अखेर मोर्चाला कुठेतरी यश आपल्याला पाहायला मिळालं आहे. निलेश येलवे यांना अ, मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांच्याकडून पत्र आलं आहे. अ, सर, काय अधिक माहिती द्याल? तुम्हाला नुकतंच एक पत्र तुम्ही अ, तुम्हाला भेटलेलं आहे, काय अधिक माहिती द्याल?
आता या ठिकाणी आम्हाला जे पत्र दिलेलं आहे, आमचा आठवडी बाजाराचा जो मुद्दा होता की ते बंद झाले पाहिजे, त्या अनुषंगाने आम्हाला पत्र दिलेलं आहे की आठवडी बाजारावरती कारवाई करण्यात येईल. कारण याच्या अगोदर फक्त एकच त्यांनी लेखी दिलं होतं की दीडशे मीटरच्या अंतर्गत जेवढे पण व्यवसाय असतील त्यांच्यावरती कारवाई करा, क- कारवाई करण्यात येईल. तर आम्ही मागणी अशी केली की जर का उच्च न्यायालयाचा आदेश आहे त्यानुसार जर तुम्ही असं म्हणताय की दीडशे मीटरमध्ये कारवाई होईल तर त्यांची पर्यायी व्यवस्था करा आणि ते पर्यायी व्यवस्था करायच्या अगोदर जर तुम्ही कारवाई करत असाल तर पहिले तुम्ही आठवडी बाजारावरती कारवाई करा. म्हणजे आठवडी बाजार जे आहेत इकडच्या नेते मंडळीचे आहेत आणि त्यांना अभय दिलं जातं आणि आकाशभूतीने गोरगरीब जे फेरीवाले आहेत, भाजीवाले आहेत त्यांच्यावरती कारवाई केली जाते. त्याच्यामुळे नियम जो आहे तो प्रत्येकाला सारखा. आमच्या बापाने जो आम्हाला अधिकार दिला तो समानतेचा अधिकार दिलेला, मग तो नेता असू दे, प्रधानमंत्री असू दे, आमदार असू दे, खासदार असू दे किंवा गोरगरीब असू दे, त्यांना सगळ्यांना समान अधिकार आहे. मग जर गोरगरिबांवरती अन्याय होत असेल, त्यांच्यावरती जर कारवाई होत असेल तर आठवडी बाजार जे राजकीय मंडळीचे त्यांच्यावरती पण कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्या पद्धतीने आम्हाला लेखी दिलेला आहे. दुसरी गोष्ट, आम्ही हे जे काही कारवाईच्या अनुषंगाने दीडशे मीटरचा त्यांनी जो प्रस्ताव दिलेला आहे, लिखित दिलेला आहे, त्याला आम्ही आमच्या वकील संघटनेच्या वतीने चॅलेंज करणार आहोत, कोर्टामध्ये चॅलेंज करणार आहोत. आणि जर याच्यामध्ये जे दोषी अधिकारी आहेत जर का आमच्या लोकांवरती कारवाई केली तर आम्ही त्यांच्यावरती कंटेम्प्ट ऑफ कोर्ट करणार आहोत. कारण जे उच्च न्यायालयाचा आदेश आहे त्यांनी उच्च न्यायालयाने आदेश देताना सांगितलं दीडशे मीटरचा त्यांनी मान्य केलेलं आहे, पण त्याचबरोबर हे सांगितलंय दीडशे मीटरच्या संदर्भात कधी आहे, जेव्हा हॉकर झोन <coughs> डिक्लेअर होईल तेव्हा.
म्हणजे पहिले नगरपालिकेने हॉकर झोन डिक्लेअर करायला पाहिजे, त्यांची कमिटी बनवली पाहिजे, त्यांची निवडणुका घेतली पाहिजेत, त्यांना अधिकृत जागा दिल्यानंतर मग तुम्ही कारवाई करायला पाहिजे. पण त्याच्या अगोदर जर कारवाई केली आणि आठवडी बाजारावरती कारवाई नाही केली तर जे दोषी अधिकारी त्यांच्यावरती आम्ही कंटेम्प्ट ऑफ कोर्ट करणार आणि आठवडी बाजारावरती कारवाई करावी. मीनवाईल त्याचबरोबर त्यांच्यावरती जर कारवाई नाही केली तर पुन्हा आम्ही मोर्चा काढणार. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही आम्ही मोर्चा काढत राहणार आणि आम्ही हैराण करून सोडणार.
आजचा हा जो तुमचा जनाक्रोश मोर्चा आहे तो आता स्थगित करणार नाही?
स्थगित म्हणजे आमच्या मागण्या आहेत ते मान्य केलेल्या आहेत. आम्ही अशी मागणी केली आठवडी बाजारवरती कारवाई व्हावी असं दिलं तर आमच्या नगरपालिकेवरती पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही विश्वास ठेवतो. मागे योगेश गोडसे साहेबांनी जून दोन हजार तेवीस ला लेखी दिलं होतं, पण अद्याप कारवाई झाली नव्हती. मग आता मारुती गायकवाड हे जरी कसे असले तरी पण हे मारुती गायकवाड हे मुख्य अधिकारी आहेत, ते त्यांच्याकडे अधिकार आहेत आणि त्या अधिकार क्षेत्राच्या अधीन राहून जे कायदेशीर कारवाई ते करतील असा आम्हाला विश्वास आहे. आठवडी बाजारावरती कारवाई करतील असा आम्हाला विश्वास आहे असं आम्ही म्हणतो. आता जर त्यांनी नाही केलं तर आम्हाला आमच्या बापाने अधिकार दिला, आम्ही परत मोर्चा काढू.
तर हे होते निलेश येलवे यांनी सांगितलं की आठवडी बाजारांवर जर कारवाई नाही जे आहे पुन्हा उपोषण जे आहे ते सुरू होणार आहे. अजून आपल्याकडे आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत. सर, काय काय
आता जरी त्यांनी पत्र दिलेलं असलं तरी तेरा वर्ष झाले हे असेच लेखी पत्र देतात, पण कारवाई काहीच करत नाही. आता सुद्धा या पत्रावर कितपत विश्वास ठेवा हे मला काही कळत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की ते म्हणतात दीडशे मीटर परिसरामध्ये आम्ही बेधडक कारवाई करू. आम्ही म्हणतो जरूर करा, आमचा आमचा पाठिंबा राहील तुम्हाला, पण दीडशे मीटरच्या परिसरामध्ये जितके अनधिकृत बांधकाम आहेत, जे बिल्डर लोकांनी ज्या बिल्डिंग पार्किंग झोन पार्किंग न ठेवता बांधले गेलेले आहेत आणि ज्यांनी अनधिकृत बांधकामात गाळे दुकानं ही जी पहिली अनधिकृत बांधकाम परिसरामध्ये केलीत, त्या दीडशे मीटरच्या परिसरामध्ये जी बांधकामं झालेली आहेत ती पहिली तोडायला घ्यावीत. घरी आमची तर गवतात आम्हा तुम्ही गवतारखे आम्हाला उपटून टाकणारच आहेत, पण ही बांधकामं कोण तोडणार? तुमचा बाप का मग? तेव्हा तुमच्या पत्रामध्ये हा उल्लेख का नाही की आम्ही बांधकाम सुद्धा तोडू दीडशे मीटर मध्ये? आमच्यावरच का अन्याय? मग ज्या बिल्डर लोकांनी जे बांधकामं केलेली आहेत दीडशे मीटर मध्ये ती सुद्धा तुम्ही तोडली पाहिजे, ही माझी मला विनंती आहे.
तुमच्या प्रमुख मागण्याचं मान्य नाही झालं तर पुढील तुमचा लढा कसा असणार?
आमचा याच्यापेक्षा तीव्र लढा असेल, ते टाइम पडला तर ह्याच नगरपालिकेपुढे आम्ही आत्मदहन कार्यक्रम लावू. ह्याच नगरपालिकेपुढे मी जाहीर आमरण उपोषणाची घोषणा करणार आहे. कारण का आमच्या तात्काळ त्यांनी या आठवडे बाजारावर कारवाई करावी आणि बाजारपेठेमध्ये जे अनधिकृत गाळे दीडशे मीटर मध्ये ते तात्काळ तोडावेत अशी मी त्याला या पत्रात विनंती करतो.
पप्पांनी खूप मोठं विधान केलेलं आहे की जर आठवडी बाजार बंद करण्यात नाही आली तर आत्मदहनाचा एक प्रकारे त्यांनी इशारा दिलेला आहे. तुर्तास आपण इथेच थांबतोय.
आणि एक महत्वाची जी घोषणा अशी पण आहे, मारुती गायकवाड यांनी सांगितलं की तुम्ही लिखित द्या, जेवढे पण अनधिकृत बांधकाम तुमच्या निदर्शनात आहे. तर मी समाजसेवकांना, पत्रकारांना, सामाजिक कार्यकर्त्यांना विनंती करतो, आमच्याकडे जी आहे यादी आहे ते आम्ही काढलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे जे अवैध अनधिकृत बांध अतिक्रमण केलेल्या जागेवरती जे काही तुमच्याकडे माहिती आहे ते आमच्यावरती पोहोचवा. मी त्याचा पाठपुरावा करणार आहे आणि लिखित देणार आहे त्यांच्या त्यांना यादी की जे काय आरक्षण या ठिकाणी बदलापूर नगरपालिकेचं आहे त्या जागेवरती ज्या ज्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम केलेलं आहे, नाल्यांवरती केलेलं आहे, त्या सर्व ठिकाणी आम्ही कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. आणि त्यांनी लिखित मागितले, लिखित आम्ही त्याच्यावरती कारवाई करण्याची मागितली दिल्यानंतर ते कारवाई करतील असं त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे.
अं, तूर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत सोनवणे, राहुल साळवे, ठळक वार्ता, बदलापूर.
जवळकर आप्पा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आप्पा जावलेकर आगे.